एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार पुण्यात अल्पवयीन मुलीसह महिलावर विनयभंग व अत्याचाराच्या धक्कादायक घटना घडत असताना एक संतापजनक घटना एरवडा परिसरात घडली आहे एका एकोणचाळीस वर्षीय महिलेचा आंघोळ करताना चोरून मोबाईलवर व्हिडिओ काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय बाथरूमच्या खिडकीतून आरोपीने व्हिडिओ काढला याबाबत एकोणचाळीस वर्षीय महिलेने एरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे यावरून विश्वजित शंकर पाटील वैवर्ष चोवीस राहणार एरवडा याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न क डनुसार गुन्हा दाखल केला आहे हा प्रकार गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी साडे दहाच्या सुमारास आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला गुरुवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास घरातील बाथरूममध्ये आंघोळ करत होत्या त्यावेळी आरोपी याने बाथरूमच्या खिडकीतून चोरून फिर्यादी यांचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला हा प्रकार लक्षात येताच त्यांनी केला त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला महिलेने लगेच पोलिसांकडे तक्रार दिली पुढील तपास पोलीस करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर